जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
शिक्षणाला कुठली सीमा नसते याचा प्रत्यय आज रईसदा हिने संगमनेरकरांना दाखवून दिला. त्यामुळे तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. डॉक्टर इर्शाद पठाण यांची सुकन्या रईसदा इर्शाद पठाण ही एमबीबीएस कोर्ससाठी बांगलादेशची राजधानी ढाका येथे रवाना होत असताना संगमनेर येथील प्रतिष्ठित डॉक्टर GP Shaikh, doctor Petkar, सेवा मेडिकलचे सन्माननीय एजाजभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय राक्षे साहेब, अँग्लो उर्दू हायस्कूलचे संचालक सन्माननीय शौकतभाई पठाण, प्रजासत्ताक न्यूजचे सन्माननीय सलीमभाई शेख यांनी रईसदाचा सत्कार करत असतानाच भावी कार्यास शुभेच्छा दिल्या.
बड़ी खुशी की बात है, आज का जो ये फंक्शन हो रहा है तो रुशिदा इरशाद पठान ये लड़की ढाका में, बांग्लादेश में एमबीबीएस कोर्स को एडमिशन लेकर ये जा रही है और संगमनेर के तारीख में, इतिहास में ये पहली बार मेरी नज़र में आ रहा है, 52 साल की जो ज़िंदगी यहाँ गुजरी, कि ये पहली लड़की है कि जो एक मुस्लिम समाज के होते हुए ये परदेश में जा रही है एमबीबीएस कोर्स को. हालांकि लोगों का हाल ऐसा है कि वो 3 किलोमीटर पर भी भेजते नहीं अपने बच्चियों को पढ़ाने के लिए. हालांकि हमसे कहा गया हुआ है 1400 साल पहले कि इल्म हासिल करने चीन जाओ, यानी उस वक्त भी चीन इल्म में आगे ही था, ऐसा मालूम पड़ता है. बहरहाल, आज इस फंक्शन पर डॉक्टर पेटकर साहब से मैं दरख्वास्त करूंगा कि वो अपने मनोगत व्यक्त करें.
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे मित्र डॉक्टर इर्शाद पठाण यांची सुविद्य कन्या रुशिदा इर्शाद पठाण ही एमबीबीएस कोर्ससाठी ढाक्याला जात आहे. खरं म्हणजे तिचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जर समजा आपल्याला कुठं जर जायचं असलं तरीसुद्धा मुली आईपासून दूर होत नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हृदयावर आपला दगड ठेवून आपली मुलगी परदेशाला पाठवली. पण याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इर्शाद पठाण यांनी मुलीला मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये फरक न करता त्यांना ढाक्याला पाठवत आहेत. याच्यासारखं खरं म्हणजे अभिमानाची कुठलीच गोष्ट नाही आहे आणि मुस्लिम समाजासाठी हा एक आदर्श पायंडा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मुलगी आणि मुलांमध्ये काहीही फरक नाही. मुलीही सुद्धा मुलांचंच काम करतात आणि मुली, खरं सांगायला काही हरकत नाही की आजकाल मुलांचं पालकांचं पोषण मुलीच करतात. तर ऋषिदा ही ढाक्याला चाललेली आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे वडील आणि त्यांची आई या दोघंही चाललेले आहेत. तर त्यांच्या प्रवासाला आपल्या सगळ्यांच्यातर्फे मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हमारे ख़ास दोस्त डॉक्टर इरशाद पठान, जिनकी लड़की रुशदा इरशाद पठान ये एमबीबीएस के लिए बांग्लादेश को जा रही है, तो हमारी दुआ उसके साथ में हमेशा है और रहेंगी और अल्लाह उसको कामयाबी दे, अल्लाह उसके जान में, माल में, उम्र में बरकत दे और वो सही सलामत यहाँ पे कोर्स कंप्लीट करके आ जाए, ये हमारी दुआ है.
आज खरं तर खूप असा आनंदाचा क्षण आहे की आमचे मित्र सन्माननीय डॉक्टर इर्शाद पठाण यांची कन्या रुशिदा ही MBBS या उच्च शिक्षणासाठी संगमनेर शहरातनं परदेशात म्हणजे बांगलादेश ढाका या ठिकाणी जाते आहे. आणि अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की मुस्लिम समाजामध्ये मुलीला इतकं लांब पाठवण्याचं धाडस डॉक्टर इर्शाद पठाण करतायत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमीच त्यांचं योगदान लाभलेलं आहे आणि त्या सामाजिक क्षेत्राचा वसा म्हणून आज त्यांची कन्या ही ढाक्याला MBBS या शिक्षणासाठी जाती आहे. मी संपूर्ण संगमनेर वासियांच्या वतीने तिला खूप खूप शुभेच्छा देतो आणि डॉक्टर साहेब आणि ह्या सर्वांना त्यांच्या प्रवासासाठी आणि डॉक्टर रुशिदा यांच्या भविष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा संगमनेर वासियांच्या देतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.